नाशिक वणी रस्त्यावर दिंडोरी भागात भीषण अपघात. अपघातात 7 जणांचा मृत्यू. मृतांमध्ये 2 वर्षाचा लहान मुलाचा देखील समावेश. गांगोडे, वाघमोरे आणि जाधव हे 3 कुटुंब नाशिकच्या आपल्या नातेवाईकाच्या एका मुलाच्या वाढदिवसासाठी गेले होते. वाढदिवस कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा आपल्या गावी जात असताना घडली घटना. अल्टो कारचं टायर फुटल्याने ही गाडी आधी एका दुचाकीवर आदळून बाजूला असलेल्या नाल्यात जाऊन पलटी झाली. अल्टो कारमध्ये असणाऱ्या 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अनेक दिवसांपासून नाशिक वणी रस्ता चौपदरीकरण करण्याची मागणी आहे. बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे अपघात होत आहेत आणि त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजेत, खासदार भास्कर भगरे यांची मागणी. तर या संपूर्ण अपघाताची सखोल चौकशी सुरू, नाशिक पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी माहिती दिली आहे. यामध्ये मयत देविदास पंडित गांगुर्डे वयवर्ष 28, मनीषा देविदास गांगुर्डे वयवर्ष 23, उत्तम एकनाथ जाधव वयवर्ष 42, अलका उत्तम जाधव वयवर्ष 38, दत्तात्रय नामदेव वाघमारे वयवर्ष 45, अनुसुया दत्तात्रय वाघमारे वयवर्ष 40, भावेश देविदास गांगुर्डे वयवर्ष 2 असं मृत झालेल्यांची नावे आहेत. तर 2 जण जखमी आहेत. Amar Solanke, BBS news, Nashik.
Gangurde आणि जाधव परिवार त्यांचे 7 सदस्य अल्टो गाडीमधून वणीकडे रात्री उशिरा जात होते. या दरम्यान दिंडोरी शहरापासून पुढे आल्यानंतर रस्ता सरळ आहे, चांगला रस्ता असल्यामुळे वाहनाचं स्पीड जास्त होतं आणि आता अशी माहिती मिळते आहे की ते वाहनाचा पुढचा टायर हा सुद्धा फुटलेला होता. त्यामुळे तो वाहन वायफल झाल्यामुळे समोरून येणाऱ्या टू व्हीलरवर ते वाहन धडकलेलं आहे आणि त्याची पलटी होऊन शेजारच्या नाल्यामध्ये ते पडलेलं आहे. नाल्यामध्ये पाणी असल्यामुळे त्या पाण्यामध्ये नाकातोंडात पाणी जाऊन आणि या ठिकाणी दुसरे कोणी व्यक्ती नसल्यामुळे काही वेळ ते तसेच अवस्थेत राहिल्यामुळे त्यांचं ड्राउनिंगमुळे डेथ झालेली आहे असंच प्राथमिकदृष्ट्या दिसत आहे. परंतु डॉक्टरांचा रिपोर्ट अद्याप येणं बाकी आहे आणि यानंतर खरे कारण त्याचं समजू शकतं. वाहनांचं इन्स्पेक्शन आणखी बाकी आहे. RTO कडून या बाबतीतलं इन्स्पेक्शन होईल. इन्स्पेक्शन नंतर वाहनामध्ये खरोखरच काही खराबी होती किंवा इतर काही कारणं आहेत या संदर्भातला शोध लागला.
किती लोकांचा आकडा समोर येतोय मृत्यूचा?
7 लोक त्याच्यामध्ये होते. वाघमारे कुटुंबातले 2 लोक होते, गांगुर्डे आणि जाधव असे 3 परिवार त्यामध्ये होते. एक लहान मूल आहे 2 वर्षाचं, तेही त्याच्यामध्ये होतं. ह्या 7 लोकांचा त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
दुचाकीला नक्की धडक कशी बसली?
हा, ते वाढदिवस त्यांच्या नातेवाईकाचा वाढदिवस असल्यामुळे ते साजरा करून ते उशिरा त्यांच्या गावी परत चाललेले होते.
सर, आपण बघितलं तर या रोडवरती अपघात हे निर्मित झालेले आहेत, अनेकांचा जीव वाया गेला. मागे देखील राज्यभरामध्ये
ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अशा स्वरूपाचे मृत्यू होतात निश्चितपणे त्याचे ब्लॅक स्पॉट्स हे आयडेंटिफाय केले जातात. ब्लॅक स्पॉट आयडेंटिफाय करताना मृत्यूचं कारण किंवा अपघाताचे कारण शोधले जातात. हे अपघाताचं कारण जर रस्त्याच्या कारणामुळे असेल तर संबंधित विभागाला ब्लॅक स्पॉटच्या संदर्भातील विशेष निधी असतो. त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या कमिटी आहेत आणि त्याच्या माध्यमातून रस्त्याचे दुरुस्ती किंवा जर वळण असेल तर वळण काढण्याचं काम हे त्यानिमित्ताने त्या PWD आणि संबंधित ज्यांचे रस्ते आहेत ते त्या अथॉरिटी करत असतात.
जर ड्रायव्हरच्या चुकीमुळे होत असेल तर त्या बाबतीमधलं RTO विभाग, ड्रायव्हरचं प्रशिक्षण, या संदर्भातले सायनेजेस, रस्त्याची परिस्थिती या सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला जातो. एकाच ठिकाणी 7 लोकांचा मृत्यू झाला, याचा अर्थ हे ब्लॅक स्पॉट इथे निर्माण झालेला आहे आणि हा ब्लॅक स्पॉट इरॅडिकेट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात.